नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला कांदा पोहे दाखवणार आहेत. नाशिक स्टाईल कांदा पोहे आज मी बनवणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी मऊ लुसलुशीत कांदा पोहे कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहेत. पोहे हे आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर दोन मोठे कांदे घ्यायचे आहे, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि कढीपत्ता घ्यायचा आहे. कांदा आपल्याला थोडा जास्तच घालायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी, जिरे तसेच शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडे परतू द्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. नंतर आपण यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. कांदा हा आपल्याला जास्त बारीकही कट करायचा नाही आणि जास्त मोठाही नाही, मीडियम असा कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कांदा, हिरवी मिरची आपण यामध्ये घालून घेणार आहोत. पोहे हे थोडेसे तिखट बनवले तर टेस्टी लागतात. यामध्ये मी हळद घातली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तेल आपल्याला थोडं जास्त घालायचं आहे. पोह्यांमुळे तेल हे शोषलं जातं, त्यामुळे यामध्ये आपण एक चमचा तेल हे जास्त वापरणार आहोत. यामध्ये मी साखर घातली आहे. साखरेमुळे पोहे हे मऊ होतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. त्यानंतर भिजवलेले पोहे आपण यामध्ये घालून घेत आहोत आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. चांगलं मिक्स केल्यानंतर आपण यावर झाकण ठेवणार आहोत. थोडीशी कोथिंबीरही मी आत्ता घालून घेत आहे. पाच मिनिटं झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळे पोहे हे पूर्ण एकजीव मिक्स होतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. आपले पोहे हे तयार झालेले आहेत. अजून कोथिंबीर यामध्ये मी घालत आहे. पोह्यांमध्ये कांदा आणि कोथिंबीर तुम्ही जेवढी जास्त घालाल तेवढे पोहे खायला हे खूप टेस्टी लागतात. आपले पोहे हे तयार झाले आहे. मस्त लिंबू आणि यावर तुम्ही सर्व करताना थोडीशी साखर घालायची आहे. पोहे खायला अप्रतिम लागतात. अशा पद्धतीने तुम्ही पोहे बनवून बघा. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.